हे आमच्या जवायला तुम्ही असं उपोषणाला बसले, जरासा कान पिळा लागत होता ना घरी, कशाला काय गरज आहे म्हणा बाबा, हा आपलं बरं आहे ना, आपलं घरच्या घरी चांगलं, असं कान पिळून सांगा लागत होता ना अभिलाल दादाला.
तुम्ही न्याय मिळवून दिला तर बरं होईल.
अरे वा, आमच्या अभिलाल दादाच्या पाठीमागे तुम्ही खूप खंबीरपणानं उभे आहात.
तब्येत बरोबर नाही.
हम्म.
अं.
बाजूचा मुलगा आहे का ताई?
हो राजेश.
हा मुलगा आहे. राजेश तोंड दाखव.
बोल रे, बोल रे, बोल
राजेश जिथे
इकडे.
राजेश, तू बोल.
चल इकडे.
अभि अभिलाल दादा देवरे यांच्या सौभाग्यवती आहेत कविता ताई आणि अतिशय अ, साध्या स्वभावाच्या आहेत.
इथे. हा, मुलगी.
अतिशय सोज्वळ कुटुंब हे तुम्हाला दिसत आहे. कविता ताई.
मुलगी.
मुलगा इथे आहे ना पटकन.
बोल ना.
उठून ये.
तर ही मुलगी आहे त्यांची.
बरं.
अभिलाल दादा सरांची मुलगी.
नमस्कार सर.
अ, त- त्या नाव काय तिचं? बाळा, नाव काय तुझं?
देवरे.
हा?
भाग्यश्री अभिलाल देवरे.
सर, मला नाव नाही ऐकू आलं.
भाग्यश्री अभिलाल देवरे.
भाग्यश्री, कोणत्या वर्गामध्ये बेटा तू?
एकता नववी.
आणि सध्या अभिलाल दादा म्हणजे तुझे वडील हे अ, सध्या उपोषणासाठी बसलेले आहेत, बरोबर आहे? जो जे वडील आपल्या मुलाबाळांसाठी सातत्यानं प्रयत्न करतात की त्यांच्यासाठी जेवायला असावं, आज तुझे वडील त्या ठिकाणी अ, सर्व महाराष्ट्रातील मुलांसाठी उपोषण करतायत. तुला एकंदरीत कसं वाटतं? तुझी तुझी काय तुला काय वाटतंय? बोल ना
बोल.
काय नाही, अभिमान वाटतो.
तिला तिला बाकीचे कोणीच बोलू नका, तिला बोलू दे तिच्या मनानं. बोलते ती व्यवस्थित. क- आपली भाग्यश्री खूप छान बोलते.
माझ्या
हा बोल भाग्यश्री.
माझ्या पप्पांना व सर्व प्रशिक्षणार्थींना न्याय मिळायला पाहिजे.
तुला तुला कळतं का प्रशिक्षणार्थी म्हणजे काय असतं तर भाग्यश्री?
हो.
टेनिस टेनिस शिकवशी
नाही, बोलू द्या ना. हा, तुम्ही बाकीचे बोलू नका ना, तिला बोलू द्या ना. निरागस अभिलाल दादांची मुलगी आहे ती, वाघीण आहे.
वाघीण.
बोल बोल भाग्यश्री, बोल बेटा बोल. तू जेवण केलंस?
हो केलं. उपवास होता ना.
अच्छा, तू पण उपवास धरला होता. आईची काळजी घ्यायची, बाबांची सुद्धा काळजी घ्यायची भाग्यश्री.
हो.
आणि एक गोष्ट लक्षात घे, बाबांच्या पाठीमागे पूर्ण महाराष्ट्र आहे. आम्ही एक लाख चौतीस हजार सगळे मुलं आहोत. महाराष्ट्राची सगळी फौज वडिलांच्या पाठीमागे आहे. काळजी नको करू.
आणि तुझं नाव काय आहे सांग बरं?
भाग्यश्री.
तू तुझं नाव भाग्यश्री का माहितीये का?
भाग्यश्री.
का का माहितीये का तुझं नाव भाग्यश्री? मी सांगू का?
हो, सांगा ना.
तू अतिशय भाग्यवान आहे की तू अभिलाल दादा आणि कविता ताईंची मुलगी आहे, म्हणून तुझं नाव भाग्यश्री असावं. तुझे वडील आणि आई खूप अतिशय अतिशय चांगलं काम करतात बेटा. तू खरंच खूप भाग्यवान आहेस. कविता ताई,
मम्मी.
ते म्हणलं आमच्या अभिलाल अभिलाल दादाची तब्येत अशी चांगली हट्टी कट्टी आहे, तुम्ही काय बनवून खाऊ घालत असता आणि तुम्ही स्वतः बी जेवत जाणार जराशा दाबून.
आज उपवास आहे सर.
हा, माझी बहीण सुद्धा तुमच्यासारखीच आहे, शेतामध्ये जाते, काम करते.
दोनशे रुपये रोजाने कामाला जाते सर मी.
वा ताई,
हा बोला.
अभिलाल दादाच्या पाठीमागे पूर्ण महाराष्ट्र आहे. तुमचं कुंकू हे महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांसाठी झटतंय याचा तुम्हाला सार्थ अभिमान असायला हवा. आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत आणि तुम्ही एक पत्नी म्हणून तुम्ही एक पत्नी म्हणून अभिलाल दादांच्या पाठीमागे खंबीरपणानं उभे आहात. एखाद्या बायकोनं कुरकुर लावली असती, कुरकुर जर केली असती तर अभिलाल दादा तिथं अं, याला उपोषणाला बसू शकले नसते. तर तुम्हाला सॅल्यूट आहे आमचा, तुम्हाला सॅल्यूट आहे.
मला अभिमान आहे त्यांचा.
वा.